हाय गाईज, तुमचं स्वागत आहे की Mummy chi recipe या चॅनलवरती. आज मम्मीने आहे ना वटाण्याची भाजी बनवायला घेतली आहे. ती लवकरात लवकर कशी बनवता येईल ते आपण बघूया.
ठेवलाय कुकर, कुकरमध्ये टाकते तेल. तेल गरम झाला तर थोडा जिरा टाकायचा. जिरा टाकला का मग कढीपत्ता टाकला मग कांदा. मसाल्याचा तडका. त्याच्यानंतर हळद, हळद झाल्यानंतर मसाला, मसाल्याच्यानंतर हे वाटाणे, आपली कोळ्यांची वाटाण्याची फेमस. तो त्याच्यानंतर शिरोळा आणि बटाटा, बटाटा आणि शिरोळा त्याच्यात टाकून द्यायचं. त्याच्यानंतर पाणी, पाणी टाकायचं. नंतर तर आपल्याला वाटण टाकायचं. या वाटणामध्ये सगळं काही आहे, आलं लसूण पेस्ट, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, हे वाटण आहे. आता याच्यात टाकायचं मीठ, आपला मीठ. बस, आता झाकण लावायचं.
किती शिट्ट्या घ्यायच्या मम्मी?
2. आता करून बघायची भाजी.
अरे वा,
झालेली. वाटाणा आणि शिरोळा आणि याची कोशिंबीर बनवण्यासाठी साहित्य: किसलेली काकडी घेतलेली आहे, दही, साखर, हिरवी मिरची, मोहरी आणि हा तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात आपण पहिला सगळ्यात मोहरी टाकू आणि मिरची. ही फोडणी, ही काकडी, ह्याच्यात पहिला आपण दही घालू, 2 चमचे दही. त्याच्यानंतर आपण साखर घालू. आता आपण याला मिक्स करू. आपली कोथिंबीर, दही आणि काकडी, साखर, त्याच्यात थोडासा आपण चवीनुसार मीठ आपण तिला धुवून घेऊ. ही आपली कोशिंबीर मी दिलेली आहे, ते आता आपण त्याच्यावरती ही झाली आपली काकडीची कोशिंबीर.